तर नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी purva pawar तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपल्या घरी बाप्पा आलेले. 7 दिवस कसे गेले समजलंच नाही आम्हाला. बाप्पाच्या सहवासात हे 7 दिवस मस्ती मजेमध्ये खूप मजा आली. तर आता आपल्या बाप्पाला निरोप द्यायची वेळ आली आहे. तर आता घरीवरून तर खूप आलं आहे, बाप्पाला जाऊसं नाही वाटत आहे, जाऊ द्यावं असं नाही वाटत आहे, पण आपली आई पण आली आहे त्याला घ्यायला. तर आता बाप्पाला आपण हसत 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 निरोप देऊया. चला तर मी गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौराई माते की. आरू, कसं वाटतंय तुला आपल्या बाप्पाला निरोप देताना? पण आपण आनंदामध्ये त्याला निरोप द्यायचा आहे, आपण रडायचं नाही आपल्या बाप्पाला निरोप देताना. हसत आणलेला हसत जाऊ द्यायचं आपण, समजलं?
हा काय व्हिडिओ कोण पाहिजे?
होलसेल होलसेल ए अरे ते होलसेल
ती कोणाची व्हिडिओ? कोण वरती गेली कोणाची?
ए तो करंट घे ना.
खाली सो सो बेचतो.
मम्मी ठेवून देऊ ना वरती?
आज घे, एकच करंट घे, बाजूला.
खाली सो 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 में बेचतो.
वरती वरती ठेवून देऊ ना?
वाती किती घ्या.
वरती ठेवून दे, ठेवून दे. मी कुंकू पप्पा पिशवीत भरून घ्या, पिशवीत.
माझीच घ्या, माझीच आहे ना इथे.
पाऊस आला तर ते भिजेल सगळं.
हे माझ्या पप्पांचे देऊन ये जा.
पिशवी इथे
इथं खाली बघ पहिले खाली आत
ए थांब थांब, नको करू. ती पिशवी काढ काढ.
झाला का तुमचा?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
ठेव.
गौराई माते
जय जय जय.
आता ते हे काढा.
गौराई माते की
जय.
हा, ते काढा, काढा वा.
ते खाली ठेव. एका साईडने एक साईड झाले.
हे वेणी कुठं देवीची?
उभे राहा ना समोर.
देवीची वेणी. अरे
वेणी दे आर्या.
ती
ती पण घाला, ती पण घाला.
हे दे.
ती घाला पहिला खाली.
थांब थांब.
तार किती आहे बघ तार. ते बघ वरती पिशवीत तार आहे. हा, सगळे दिसतात.
काय लावलं?
माचीस माचीस.
मामी पोहे करायला या. काय मी तिला घेते.
माझं
तुझं नाही रे.
कोणाच्या मातीचा
तुम्ही मागे
मातीला तू आता
आता गौराईचं नाही इथं तिला.
मामी
ए, आतमध्ये ये तुम्ही मावशी तिला.
काका माचीस त्या डब्यात पण दोन माचीस आणलेलं मी पण बघितलेलं.
हा?
मावशी नाही म्हणून तुम्ही ते करतात ना असं ते.
असं काय हा?
काय?
हा, ते काय झाले?
ए, ये ना माकडे. नाही हिला म्हणते या माकडे. पिल्लू, ए माऊ.
ए,
बघू, राहू दे नंतर.
नाही होते ते, मी पण घ्यायचा प्रयत्न केला.
नंदे, ए नंदे, एक अष्टगंधाचा तेलाला
तुझ्याकडे दीदी, ये, ये. दा, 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 दा.
तार काय झाला का?
मामी, तुम्ही करा गणपतीला डायरेक्ट पाणी टाका.
त्याला काय बोलतात तुला?
गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा पाणी ना. हा, गणपती बाप्पा पाणी.
गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार. मोरया. राहिला तुरा.
ए हिरवा चाफा पिवळी फुले यात वाहिला तुला.
हिरवा चाफा पिवली फुले यात वाहिला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन याची सेवा करा.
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 ओम नमो गणराया तू चौदा विजयचा पाया.
ओम नमो गणराया तू 14 विदेचा पाया.
ओम नमो गणराया तू चौदा विजयचा पाया.
ओम नमो गणराया तू 14 विदेचा पाया. मंगलमूर्ती आगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. हे मंगलमूर्ती आगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती आगात कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
हे मंगलमूर्ती आगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, हे बाप्पा बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
अरे 1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. डमरू वाजे, डमरूच्या नादात मोरया नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या नादात, डमरूच्या नादात मोरया नाचे. मोरया रे, मोरया रे, गणपती बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, गणपती बाप्पा मोरया रे.
डप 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 डपली वाजे.
ए, डप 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 डपली वाजे.
ही पूर्वा. हे मंगलमूर्ती, हे बाप्पा बाप्पा, डम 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 डमरू वाजे, डमरूचा नादा, डमरूचा नादा मोरया नाचे. बोला बोला, आवाज आवाज. मोरया रे, मोरया रे, गणपती बाप्पा मोरया रे, रे मोरया रे, गणपती बाप्पा मोरया रे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूचा नादा, डमरूचा नादा मोरया नाचे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. राया तू 14 विद्येचा पाया, ओम नमो गणराया, तू 14 विद्येचा पाया. मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. ए, मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
पडे ना आम्हाला.
हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, हे बाप्पा बाप्पा, 1 2 3 4,
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
बाप्पा मंगलमूर्ती, गणपती चालले गावाला,
मोरया. चैन पडे ना आम्हाला.
चालले गावाला. हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, हे पुढच्या वर्षी हे गणपती चालले गावाला,
मोरया. मोरया. लवकर या. चैन पडे ना आम्हाला.
हे बाप्पा चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
हे गणपती बाप्पा.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग, डोला भरीला पाणी ग तिला जर झाली पाऊला ग. पाहुणी गौराई निघाली सासुराला ग, डोला भरीला पाणी ग तिला जर झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासू
सासुराला ग, गळा भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग, गळा भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
डोला भरीला
दिवसाची पाहुणी गौरा निघाली सासुराला ग, गळा भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
निघाली.
गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, हे बाप्पा बाप्पा, हे पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, 1 2 3 4, 1 2 3 4.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा, ओ बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, गौराई चालली गावाला.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हे पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 1 2 3 4.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा.
मोरया, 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 लवकर या.
थोडं असं जा गणपती होत्या तिकडे पाठून, गणपती होत्या पाठून गणपती. हा नमस्कार.
तर मंडळी, आपल्या बाप्पाचं विसर्जन झालंय, आपण बाप्पाला निरोप दिलाय.
सोडून आलो बाप्पाला घरी बोटीवर.
आता आपण बाप्पाच्या आगमनाची पुन्हा वर्षभर वाट बघायची आहे आणि पुढच्या वर्षी याच जोशाने आपण बाप्पाला परत घरी आणायचंय. तर तनू,
आम्हाला नाही घेत ब्लॉग मध्ये, आम्हाला घेत नाही ब्लॉग मध्ये.
रडायचं नाहीये, हसायचंय आता आपण. अरे तुम्ही बोलत नाही भाई.
काय बोलू?
बाप्पाला आता विसर्जन केलं आपण, पुढच्या वर्षी तसंच त्याच जोशात आपल्याला बाप्पाला परत पुढच्या वर्षी आणायचंय.
आणि आमची कोळी फॅमिली कशी वाटली तुम्हाला सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
आम्ही असेच नेहमी हॅपी असतो म्हणून आमच्या ग्रुपचं नाव आहे हॅपी फॅमिली कोळी फॅमिली.
आणि आमचे सण आणि आम्ही असेच एकत्र येऊन
तर असाच आमच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करा.
की आमची हा थांब ना जरा, बोलू दे ना. बोला बोला थांबते आणि बोलू पण देत नाही.
बोलो, बोल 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 बोल,
झाला आता विसरलो मी.
ए बोल.
गणपती बाप्पा,
स्क्रिप्टेड नसतं आमचा ब्लॉग, आमचं ब्लॉग स्क्रिप्टेड नसतं.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या आता उद्या आला तरी काय होणार नाही, या तुम्ही.
चला तर आपण आता जा.
लवकर आहेच आपला तयार, काय आलात तरी काय प्रॉब्लेम नाही, लवकर या. म्हणजे उद्याच आलात अगदी तरी चालेल.
तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल,
आम्ही एक मॅचिंगचे कपडे केलेले,
हे बघा
आता ते जरा दुसराच कलर झाला त्याचा घाम येऊन.
आता.
बाप्पापर्यंत पोहोचू आता.
काय
त्यांना उद्या बोलवलंय सांग.
आपण एक वर्षी ना जरा बंद कर ना फोन.
चला तर मग आता तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
वरती ठेवते.
हो.